मी आपले सद्गुरू सेवा जनसेवानंद सुभाष महाराज या पुण्यनगरीत आपण सर्व या ठिकाणी आलात, महाराजांवर विश्वास ठेवून आलात, याबद्दल सर्वांचे मी आपण आभार व्यक्त करतो, आपण सर्व सर्वांचं अभिनंदन करतो. माझा जो अनुभव आहे, मी एक स्वतः डॉक्टर आहे, विज्ञानाचा विद्यार्थी आहे. लक्षात घ्या, मी विज्ञानावर जास्त विश्वास ठेवत आहे, माझा अजूनही विश्वास आहे, पण श्रद्धा ही जी गोष्ट आहे ती एक वेगळी बाब वेगळी बाब आहे. मला जो अनुभव आला आहे तो असं अफलातून आहे. अफलातून म्हणजे असं शक्यच होऊ शकत नाही. मला दोन हजार पंधरामध्ये नातू झाला. नातू झाल्यानंतर तो झाल्या झाल्या रडला नाही. रडला नाही की माझ्या मनात ताबडतोब लक्षात आले की याला तो रडत, जो बाळ जन्माला जन्म रडत नसतो त्याला शंभर टक्के म्हणजे नव्याण्णव टक्के त्याला हृदयाचा आजार असतो. माझ्या लक्षात आलं की याला नक्कीच हृदयाचा आजार आहे, हा रडत नाही आहे. ताबडतोब मी त्याला एका कार्डिओलॉजिस्टकडे घेऊन गेलो आणि ती तपासणी केली, माझा अंदाज खरा ठरला. आणि त्यामध्ये आजार जो त्याला असू द्या, हृदयाचा आजार का असाना, पण तो आजार जो निघाला तो इतका खतरनाक आजार आहे की तुम्ही त्याची कल्पनाच करू शकत नाही. तसा व्यक्ती, त्या आजाराचा व्यक्ती जिवंत राहू शकत नाही. आणि मी त्याला ताबडतोब पंधरा दिवसाच्या आत, तुम्हाला माहीत असेल आपल्या भारताचे सर्वात जास्त हृदयरोग ज्यांचा ज्यांचा सल्ला राष्ट्रपती लोक घेतात, राष्ट्रपतीसारखे लोक घेतात, अशा माणसाची मी अपॉइंटमेंट घेऊन बेंगलोरमध्ये देवी प्रसाद शेट्टी यांच्याकडे गेलो आणि त्यांना त्याला दाखवलं. आणि त्यांनी म्हणले, अरे डॉक्टर, तू डॉक्टर आहे, तुला माहिती आहे, मला माहिती आहे, हा आजाराचा मुलगा वाचू शकतो का, आणि तू कशाला इकडे घेऊन आलास याला? तर त्याला आजार तुम्हाला सांग समजणार, मी त्या आजाराचं नाव सांगतो, त्याला ट्रंकस आर्टेरियस नावाचा टाईप थ्री हा आजार होता. म्हणजे त्याच्या ज्या नसा होत्या, त्याच्या हृदयाच्या ज्या नसा असतात ते वेगवेगळ्या ठिकाणी जोडल्या गेलेल्या होत्या. जिथं पाहिजे तिथं नव्हत्या, जिथं असायला हव्यात त्या ठिकाणी नव्हत्या. आपल्याला तुम्हाला माहीत असेल, शरीरातून अशुद्ध रक्त वरती हृदयाकडे जात असतं आणि हृदयाकडून शुद्ध रक्त पुन्हा शरीराकडे जात असतं. पण त्याच्याकडे ते हृदयाकडे जे शुद्ध रक्त जे जाण्याच्या नलिका त्या अशुद्ध ठिकाणी जोडलेल्या होत्या आणि अशुद्ध ज्या नलिका शुद्ध शुद्ध ठिकाणी जोडलेल्या अजूनही आहेत, अजूनही तशाच आहेत. परंतु या मलकापूर नगरीच्या बाबांच्या कृपेमुळं आज ते तसंच हृदय पण अतिशय जोरात काम करत आहे. मला हे तुम्हाला या ठिकाणी म्हणायचं आहे. देवीप्रसाद शेट्टी यांनी मला सांगितलं की हा मुलगा जास्तीत जास्त चार ते पाच महिने जगेल, पाच ते सहा महिन्यापूर्वी एक दिवसही हा काढू शकत नाही. आणि नंतर मग मी तर मलाही लक्षात आले की आता हे आपला आपला मी अभ्यास केला आहे, मलाही माहिती आहे की असं असताना आपण तशी मी फक्त वाट पाहत होतो. मध्यंतरी पाच सात महिने झाल्यानंतर आम्ही माझी मिसेस तिने पुढं असं ऐकले की बाबा गल्लीमध्ये कोणी की मलकापूर इथे आहेत महाराज आहेत, त्यांना जर दाखवलं तर बऱ्याचशा समस्या दूरच होतात, खात्रीने तिने सांगितलं. मी म्हणलं, ह्या पहा, आता मी तर सायन्सचा विद्यार्थी, माझी मी याच्यावर विश्वास करणार नाही, पण तुला जर न्यावाच वाटत असेल तर घेऊन जा आणि घेऊन ये. आणि ती बाळाला माझी मिसेस या ठिकाणी घेऊन आली.
महाराजांना दाखवलं आणि त्यांनी सांगितले की माझा बाळ अजून सात आठ महिन्याचा झाला आहे, आठ महिन्याचा झाला आहे, पण तो चालत नाही, हलत नाही, बोलत नाही, उठून बसत नाही, काही नाही. महाराज एवढं म्हणले, तू पुढच्या महिन्यात जेव्हा येशील ना, हा बाळ चालत येईल. आणि तुम्हाला मी सांगतो, आश्चर्याने तो बाळ चालत आला.
टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. बेंगलोरच्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की हे बाळ जगू शकत नाही. ते स्वतः डॉक्टर आहेत, फार मोठे जिल्हा शल्य चिकित्सक म्हणून त्यांची नेमणूक होती, गव्हर्नमेंट सर्वंट होते, रिटायर झालेत आता गेल्या वर्षी.
मी आता रिटायर झालो,
परंतु आता ते जिल्ह्याचे मेन बॉस होते, परंतु ते सांगतायत माझ्या नातवाला सुद्धा जगात कुठंच पर्याय नाही असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. ते बाळ सुद्धा इथं आल्यानंतर कायमस्वरूपी व्यवस्थित झालं. मला सांगा, डॉक्टर लोकांच्या सुद्धा इथं श्रद्धा असतील तर आपण कोण आहेत? इथं येणारे मंत्र्यांच्या श्रद्धा असतील तर आपण कोण आहेत? इथं येणारे आमदार या ठिकाणी श्रद्धा ठेवून येत असतील आपण कोण आहेत? आणि या ठिकाणी येणारा सर्वसामान्यातला सर्वसामान्य मनुष्य इथे येऊन सांगतोय मला रिझल्ट आलाय. थोर असेल की मोठा असेल याच्याशी मला काही घेणं देणं नाही, पण देवाच्या जवळ सगळे लेकरं सारखेच असतात. देवाला मोठा कुणी नाही, लहान कुणी नाही, सगळे देवाला सारखे असतात. बाबांनो, इथं आल्यानंतर प्रत्येकाची मनोकामना पूर्ण होते, पण त्याच्यासाठी तुमची श्रद्धा पाहिजे, तुम्ही पारायण केलं पाहिजे, वाऱ्या केल्या पाहिजे, प्रसाद खाल्ला पाहिजे. या नगरीमध्ये तुम्हाला असा एकही माणूस सापडणार नाही की आम्ही प्रसाद खाल्ला, पारायण केलं आणि वाऱ्या केल्या, हे सर्व केल्यानंतर आम्हाला गुण आला नाही असं म्हणणारा माणूस सापडणार नाही. पण तुम्हाला हे सगळ्या गोष्टी श्रद्धेने कराव्या लागतील. आदरणीय डॉक्टर साहेबांनी सांगितलं, माझ्या नातवाचा हा जो अनुभव आहे, आता ते बाळ
तिसरीला गेलं
तिसरीला गेले, खूप छान आहे, आता काहीच नाही त्या बाळाला, शंभर टक्के ओके.
आणि एवढं हुशार आहे की गेले तीन वर्ष कंटिन्यू पहिली तुला प्रथम क्रमांकाने पास होत आहे. भयंकर बुद्धिमान आहे. त्याच्यात विशेष आहे याच्यामध्ये. मला तुम्हाला ह्या ठिकाणी हे आवाहन करायचं सर्वांना की हे पहा, असे काही आजार आहेत, असे काही दुःख आहेत, असे काही वेदना आहेत, असे काही माणसाच्या समस्या आहेत, त्याचा कुठेही हल नाही सापडत आपल्याला, पण त्याचा सगळ्यांचा हल मात्र इथं शंभर टक्के आहे.
टाळ्याच्या गजरात धन्यवाद डॉक्टर साहेब, आपल्याला आशीर्वाद.